मुंबईतील यशस्वीच्या प्रकरणातून मात्र आणखी एक धक्कादायक ट्विट समोर आला आहे. नेमकं दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वीसोबत असाच एक धक्कादायक प्रकार घडला होता. ते म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये यशस्वी ही केवळ पंधरा वर पंधरा वर्षे चार चार महिन्याची होती. ती आता अकरावीच्या विज्ञान शाखेमध्ये होती. महाविद्यालयात जाताना आरोपी दाऊदने तिचा पाठलाग करत तिच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करत होता. चौदा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी आरोपीने तिला बळजबरीने मिठीत घेण्याचा प्रयत्न केला होता. ती ओरडू नये म्हणून तिचं तोंड देखील दाबलं होतं. परंतु त्याचवेळी यशस्वीचे वडील तिथून जात असताना त्यांनी लागलीच धाव घेतली आणि त्यांनी दाऊदला चांगलंच फटकारलं. त्यांना जीवे मारण्याचे तसे धमकी देत दाऊदने तिथून पळ काढला. या त्रासाला कंटाळून यशस्वीच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. आरोपी विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. आरोपीला या गुन्ह्यामध्ये तब्बल सहा महिने तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगातून सुटून आल्यानंतर तो कर्नाटकला त्याच्या गावी गेला. तिथे तिथे तो बस चालक म्हणून काम करत होता. त्याने एक ते दोन कंपनी बदलल्या होत्या, पण यशस्वीने उचललेलं पाऊल हे त्याच्या मनामध्ये मात्र राग धरून होतं आणि त्याच त्याच गोष्टीला धरून त्याने हे कृत्य केल्याची धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे.